पुन्हा एकदा आम्ही स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव सोनाली आणि हा आहे पारस, तुम्ही ह्याला ओळखतात. तर आम्ही रेडी झालेलो आहे आणि आम्ही चाललेलो आहे बाहेर, तर तुम्हाला पण आम्ही घेऊन जातो. तर हा व्हिडिओ आहे बुधवारचा, तर बघा तुम्ही आता की आम्ही कुठे जाणार आहोत. तुम्हाला पण घेऊन जाणार आहोत सोबत, तुम्ही पण आमच्यासोबत चला, तुम्हाला पण कळेल. सरप्राईज आहे सगळ्यांसाठी. ठीक आहे, चला तर मग भेटूया आपण थोड्या वेळामध्ये. तोपर्यंत बाय. आम्ही कुठे बसतोय? बाक्यावर.
मी आता इथे आलेली आहे, बघू शकता आपली ट्रेन. आपण ट्रेनमध्ये बसून कुठे चाललो आहे? तर आपण आलेलो आहे कॉटन ग्रीनला. आणि पुढे बघा आता तुम्ही, आहे आपली मुंबई, जी रात्रंदिवस चालूच असते. कारण की आपल्याला जायचं आहे राजाला, त्याच्यामुळे पारसला मी खाऊ घातलेले होते.
पारस इकडे पिझ्झा खातोय. बोल या खायला.
पण मला माहीत नाही तिकडे गर्दी आहे की नाही. नंतर इथे आम्ही एंट्री केलेली आहे. अजिबात गर्दी नव्हती, सगळं सगळं म्हणजे सगळं खाली होतं पूर्ण. आणि आमचं दर्शनसुद्धा खूप लवकर झालं, एका तासामध्ये दर्शन झालेलं आहे. एका तासामध्ये आपलं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही जेव्हा एंट्री करत होतो तेव्हा खूप जणं तिकडे मी पोलीस वगैरे त्यांना विचारत होते, नाही विचारत विचारत येत होती. तर ते लोक म्हणत होते की खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. तर खरं सांगायचं तर काहीच गर्दी नव्हती. शेवटी देवाला आपली काळजी असते. शेवटी गणपती बाप्पा आपली गर्दी आहे, खूप गर्दी नाही. तर त्याच्यामुळे गणपती बाप्पांनी <laughs> सगळे सगळे रस्ते ओपन केले होते, तुम्ही बघू शकता. काहीच गर्दी नव्हती. मी संध्याकाळच्या वेळेला माझं काम वगैरे उरकून गेली होती. आणि एक पोलीस आहेत माझ्या ओळखीचे, म्हणजे आमचं सातारा ग्रुपवरती आहेत, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहूनच मी इथपर्यंत आलेली होती. त्यांना विचारलं मी आणि त्यांनी त्यांनी पण मला खूप चांगला सपोर्ट केला. प्रत्येक वेळेला त्यांचा फोन मला येत होता की घे ये सांभाळून ये, पारसला व्यवस्थित आण म्हणून, आणि जर काही लागलं तर मला सांग म्हणून असं.
डेकोरेशन बघा किती छान होतं आणि मी मेन थेट तिथे जिथे गणपती बाप्पा समोर बसतात तिथपर्यंत येऊन पोहोचलो होतो. आणि किती छान, इतकं छान डेकोरेशन होतं ना, असं वाटत होतं की काय आकाशात वगैरे आपण आलोय की काय, इतकं भारी होतं. मी थोडंसं मला जेवढं घेता आलं तेवढं मी घेतलं. आणि मेन की तुम्हाला सांगत होते की मी डायरेक्ट दर्शन का नाही घेतलं, कारण की कारण काय लाईन नव्हती, एवढी गर्दी काही नव्हती. त्याच्यामुळे म्हटलं की ठीक आहे, चला आपण घेऊया पटकन दर्शन आणि जाऊया. तर तुम्ही गणपती बाप्पा बघू शकता, तुम्हीही दर्शन घ्या गणपती बाप्पांचे. आणि मी दरवर्षी येत असते, याच वर्षी नाही तर मला जवळजवळ आता तेरा वर्ष झालेली आहेत मी येते येते इकडे. माझं बाळ सव्वा महिन्याचं होतं तिथून मी लालबागच्या राजाला येते, कारण माझा नवस आहे. त्याच्यामुळे मी माझ्या पारसला घेऊन येते. आणि मी बाकीचे काही गणपती बाप्पा बघितले नाही, कारण की मी उशिरा गेली होती, सगळं काम वगैरे माझी करून गेली होती. त्याच्यामुळे मग मी बाकी दर्शन कुठे घेतले नाही, फक्त लालबागच्या राजालाच गेली होती. आणि खरंच इतकं म्हणजे मन भारी वाटत होतं ना की काही सांगायलाच नको. आणि कारण तो माझं मन शांत होतं आणि माझ्या देवाने मला खूप काही दिलेलं आहे, माझ्या प्रत्येक संकटाला धावून आलेला आहे. म्हणून मी प्रत्येक वेळेला त्याच्या दर्शनाला जाते. आणि इथे थोडंसं आता चालू आहे धक्काबुक्की वगैरे करणं, बाकीच्या गोष्टी ज्या आता न्यूजमध्ये बघितल्या, कुठेही महत्त्वाचं सगळं काही घेणं देणं नाही आहे. आपलं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे. आणि हे डेकोरेशन तर मला इतकं आवडलं होतं, खूप सुपर होतं. आणि मी ते घेतलं होतं बघा, लालबागचा राजा, किती छान आणि गोंडस आहे ना सगळं डेकोरेशन. आणि आपले बाप्पा पण किती छान दिसत आहेत. खरंच इथे येऊन मन प्रसन्न होतं आणि इथे दोन मिनिटाच्या अंतरावरती माझं दर्शन होणार होतं. तर हे बघा किती छान डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी. आणि मी दरवर्षी इकडे येत असते. आणि हे बघा पारस आणि मी तुम्ही बघू शकता की <laughs> आम्ही आता उलटं हो होऊन दर्शन घेतलं आणि आमचं दर्शन वगैरे झालं आणि आम्ही बाहेर आलो होतो.
तर अशा प्रकारे आमचं एका तासामध्ये दर्शन झालेलं आहे फायनली लालबागच्या राजाचं. चांगलं. चला मग आता आपण जाऊया घरी, तोपर्यंत बाय बाय. तर आता फायनली आम्ही बाहेर आलेलो आहे. पारस खूप दमलेला आहे, पण आमचं एका तासात दर्शन झालेलं आहे.
इकडे आम्ही बाहेर आला तर थोडंसं बाहेरचं मी शूट घेतलं, म्हणजे काय ते तिथे जे महल वगैरे बांधला होता बाहेरचं ते सुद्धा बघण्यासारखं होतं. आणि इथे पोलिसांचं तुम्ही बघू शकता, तिथे धक्काबुक्की झाली होती. आणि हे बघा इकडे डेकोरेशन इतकं सुपर होतं आणि लाईटिंग पण खूप होती. आणि बाहेर खूप जास्त गर्दी होती, त्यामुळे मी एवढं बाहेर नाही घेतलं, मी लांबूनच थोडंसं शूट घेतलं. जेवढं घेऊ शकते तेवढं मी घेतलं, नाही तर मी घेतलं नाही, मी इथेच शूट आणि किती भारी वाटतंय ना लालबागचा नाव बोलायला पण किती भारी वाटतंय. आणि
चला तर मग मी फायनली घरी आलेली आहे. आता आवरते आणि झोपते. तसं थकलेली तर नाही आहे, कारण दर्शन एका तासातच आपलं झालेलं आहे. आपल्या लाडक्या बाई बाप्पांना तुम्हीही बघितलेलं आहे. आणि आता भेटूया पुढच्या वर्षी, पुन्हा एकदा आपण लालबागला जाणार आहोत. तोपर्यंत आता बाप्पाचे आपण इथेच म्हणजे निरोपच झाला तो बाप्पाचा, आपण दर्शन घेतलं. आता पुन्हा काही तिथे जाणं नाही. आता एका वर्षानंतरच आपण पुन्हा एकदा बाप्पाला भेटायला तिथे जाणार आहोत, कारण माझा नवस आहे, मला जावं लागतं दरवर्षी. तर तुम्ही बघितलं की देव आहे या जगामध्ये, की मी जाण्याआधी खूप सारी गर्दी होती, खूप गर्दी होती दोन चार दिवस. पण मी आज जायचं ठरवलं तर खूप जणांना विचारलं तिथेसुद्धा, तर सगळे म्हटले की खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. पण जेव्हा मी आतमध्ये गेले तर बघितलं तर काहीच गर्दी नाही. एका तासामध्ये माझं दर्शन झालेलं आहे. मी दर्शन घेऊन फायनली पारसला घेऊन घरी आलेली आहे. पारस आतमध्ये <laughs> वॉशरूमला गेलेला आहे. तर चला तर मग असेच नवीन व्हिडिओ घेऊन मी पुन्हा एकदा तुमच्यासमोर येईल. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि पुन्हा एकदा आपण म्हणूया, ही शान कोणाची, लालबागच्या राजाची. <laughs> गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकरच भेटूया. चालेल, चला तर मग तोपर्यंत गुड नाईट, शुभरात्री. आणि हां, व्हिडिओ बघता तुम्ही हे मला समजते, पण एक लाईक, एक शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझी I D शोधावी लागणार नाही. माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याच्यामुळे सबस्क्राईबचं बटन तर दाबाच, त्याबद्दल त्या त्याबरोबर बेल आयकॉनचं बटन पण दाबा, जेणेकरून माझ्या मी जसं पोस्ट करेन व्हिडिओ तसं तुम्हाला माझे नोटिफिकेशन नक्की येईल. तोपर्यंत चला तर मग बाय बाय.
इकडे काही मी बाप्पांचे फोटो काढले होते, ते तुमच्यापर्यंत पोचावेत म्हणून. तर तुम्हीही गणपती बाप्पांचं आपल्या दर्शन घ्या, कारण आता लवकर काही बाप्पा आपल्या भेटीला येणार नाही. एक वर्षाची वाट बघावी लागणार आहे. तर तुम्हीसुद्धा लालबागच्या ला राजाला नवस बोलू शकता, नवस पूर्ण होतो. पण कसं आहे की इथे आता दर्शन घेणं थोडंसं अवघड आहे, कारण इथे खूप धक्काबुक्की वगैरे करतात. पण ठीक आहे, मला तरी अजूनपर्यंत अशी गोष्ट कधी झालेली नाही आहे, कारण देव आहे या जगामध्ये. आणि मी मनात ठेवूनच चालली होती की बाप्पा, मी माझ्या मुलासोबत चाललेली आहे, माझ्या माझ्यासोबत कोणी नाही आहे, तर तू <laughs> माझ्यासोबत राहा. तर आम्ही व्यवस्थित दर्शन घेतलं आणि घरी व्यवस्थित परतलेलो आहे आणि हे बाप्पांचाच आशीर्वाद आहे.